थोडी टेस्ट करतो पोह्याची, कसे झाले बघतो. एकदम ऑसम झालेत भावांनो, एकदम टेस्टी, काहीच विषय नाही. आपलं प्लॅन सक्सेस झालेला आहे पोह्याचा.
बारक्या, तू आहे ना पहिल्यांदा आहे ना तोंड धुवून ये.
<laughs> त्याला धुतला पाहिजे, याला निर्माण धुवा की सोबतच.
पोहा ऐसा मैंने जिंदगी मैंने जिंदगी में पहली बार देखा पोहा.
चलो आ जाओ, मौसम भी मस्त नाही.
हा, पोह्याची ना काय भारी और एक नंबर टॉप मध्ये.
कसे पोहे बनलेत? टॉप मध्ये ना? चला एकदम मस्त पण वातावरण झालं इकडं पावसाचं, एकदम छान असं. आणि मस्त आता पोह्यावरती ताव मारायचा भावांनो. गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे खूप छान मजेत मस्त असं भावांनो. सो मित्रांनो, आता जास्त आंघोळ वगैरे करून रेडी झालो एकदम चकाचक. आणि विषय काय माहिती का भावांनो, आज वरती आपलं जे रेस्टॉरंट आहे सो त्या रेस्टॉरंटचं आज क्लिनिंग वगैरे चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं आज त्यांना नाश्ता वगैरे बनवून द्यायचा आहे पोह्याचा. कारण सरांनी मला रिक्वेस्ट केली की आमच्या स्टाफसाठी थोडे पोहे वगैरे बनव, कारण आम्हाला वेळ नाही, आमचं थोडं काम चालू आहे. सो त्याच्यामुळे म्हटलं चला बनवून द्यायला काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. तर पोह्याची आता मी तयारी केलेली दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता इथं मिरची कांदा मी कटिंग करून ठेवलेला आहे आणि इकडं मगाशीच एक वीस मिनिटापूर्वी पोहे भिजवून ठेवलेत आणि मस्त असे आता पोहे भिजले सुद्धा. आणि सो बघू शकता इकडं कढई एवढी मोठी भली अशी कढई ठेवले. आता ह्याच्यामध्ये आपण पोहे बनवायचे आहेत. तर चला आता सुरुवात करूया, कारण शेंगदाणे थोडे नव्हते तो त्याच्यामुळे मी गौरवला पाठवला आहे दुकानात शेंगदाणे आणायला. तो आल्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. कालच एक डिसेंबर होऊन गेला आणि खूप म्हणजे अविस्मरणीय दिवस होता काल मित्रांनो, कारण बरोबर काल एक वर्ष झालं आम्ही गाव सोडलं एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आणि पुण्याला शिफ्टिंग केलं ऑल फॅमिली. सो भरपूर रिझन्स होते, भरपूर कारण होते गाव सोडण्याचे मित्रांनो. खरं तर आपलं गाव सोडून कोणाला जाऊ वाटत नाही मित्रांनो बाहेर, पण सिच्युएशन अशी होती की चला म्हटलं की आता थोडं मूव ऑन करूया लाय लाईफमध्ये काहीतरी, त्याच्यामुळे आम्ही गाव वगैरे सोडलं. आणि कालच मला रिसेंटली पप्पांचा फोन येऊन गेला की तुला माहीत आहे का आज काय आहे. सो मित्रांनो आजचा दिवस मी कसा विसरू शकतो गाव सोडलेला, बरोबर ना. सो खूप अशा आठवणी आहेत मित्रांनो गावच्या, पण काय विषय नाही, लाईफमध्ये कोणतीही गोष्ट म्हणजे पुढे जाण्यासाठी काही गोष्टी सोडाव्या लागतात. आणि मित्रांनो बघता बघता एक वर्ष कसं सरलं ते कळलं सुद्धा नाही. तर खूप अशा मित्रांनो आठवणी आहेत. तर गाईज बघू शकता आमचे मित्र गौरव शेट आलेले आहेत दूध आणि शेंगदाणे घेऊन. शेंगदाणे भेटले का तुला? Okay okay. तर मित्रांनो शेंगदाणे आपले संपले होते पोह्यासाठी आणि दूध पण रिसेंटली आलं, कारण दूध सकाळीच मॉर्निंगला येतं. बट झालं काय, आमचे जे मेंबर येतात दूध घेऊन, सो ते दादा आलेले नाहीत, त्याच्यामुळे गौरवलाच पाठवलं होता. चला आता रेसिपीला सुरुवात करूया मस्त. तर मित्रांनो आता आपण पोहे बनवायला सुरुवात करतोय आणि सर सर्वात पहिल्यांदा आपण शेंगदाणे टाकतोय. तेल तापले बऱ्यापैकी, सो शेंगदाणे टाकून घेतो, कारण मी युट्यूबला व्हिडिओ बघितला होता अगोदर जिरे मोहरी कढीपत्ता टाकलेला, पण शेंगदाणे मी का टाकतो मित्रांनो, कारण शेंगदाणे थोडे भाजून घेतले ना की नंतर पोह्यामध्ये खायला एकदम क्रिस्पीनेस पण येतो, खूप छान लागतो मित्रांनो. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण थोडे शेंगदाणे भाजून घेऊया.
आता शेंगदाणे मित्रांनो मस्त भाजलेले आहेत, तो काढून घेतो पहिल्यांदा शेंगदाणे, कारण नाहीतर करपून जातील सगळे. आता हे लवकर निघाले तर बरं, नाही तर जास्तच करपणार आहेत. जे आपल्याकडं अवेलेबल आहे त्याच्यामध्ये कार्यक्रम चाललेला आहे. चला एवढे शेंगदाणे राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही. आता पण ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेतोय, कढीपत्ता टाकून घेतोय सगळा, आणि सोबतच मग ह्याच्यामध्ये मिरची आणि कांदा टाकतो. मी फर्स्ट टाइम एवढे एक ते दीड किलो पहिल्यांदा पोहे बनवतोय, कारण एवढे जास्त आपला आयडिया नाहीये, तरी पण चाललाय कार्यक्रम, काय विषय नाही. भावांनो, तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असला तर त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा. आता कांदा पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घेतो आणि मिरची. तेल काय जास्त गरमच आहे, त्याच्यामुळे कांदा लगेच भाजलेला आहे. आता ह्याच्या पण ह्याच्यामध्ये आता आपण ॲडिशनल म्हणजे टाकणार आहे टोमॅटो. मी कधी टोमॅटो घालत नाही, पण वरची डिमांड आहे टोमॅटो पण टाका, तर त्याच्यामुळे टोमॅटो पण टाकतोय. आता ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेतो पहिल्यांदा. आता हळद टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मीठ आणि साखर. मीठ आपण पोह्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकतो. मी मीठ पोह्यामध्ये मिक्स करतो आणि साखर टाकतो ह्या मिश्रणामध्ये. काही जणांना साखर टाकलेले पोहे आवडत नाहीत, बट साखर टाकलेले पोहे खूप छान लागतात मित्रांनो. साखर टाकल्यानंतर पोह्यांना उत्कृष्ट असं चव येते मित्रांनो, खूप छान पोहे लागतात. तर बघू शकता हे भिजवलेले पोहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून ठेवलं होतं मगाशी, पण मीठ थोडंच टाकलंय, नंतर आपण टाकू शकतो लागेल असं. गॅस थोडा कमी करतो आणि पोहे टाकून घेतो. पोहे भिजवून ठेवले होते मगाशीच, त्याच्यामुळे छान असे सुटसुटीत पोहे झालेत. थोडंसं वरून मीठ टाकतो आणखी, लागलं तर परत टाकता येईल. आता छान अशी मित्रांनो कोथिंबीर टाकतो मी, कारण कोथिंबीरशिवाय पोह्याला टेस्ट नाही, खूप छान लागते कोथिंबीर पोह्यामध्ये. आणि लगेच वरून शेंगदाणे सुद्धा टाकतो आणि त्याला मी पूर्ण मिक्स करायला घेतो. आता एकदम मंद आचेवर मिक्स करतो मित्रांनो, म्हणजे पोहे खाली लागणार सुद्धा नाहीत आणि खूप छान होतील. हळदीमुळे एकदम मस्त असा कलर आला, एकदम छान वाटतात बघा. दिसाय तर छान दिसतात आता, पण बघूया काय विषय नक्की खाल्ल्यानंतर कळेल, कारण मटेरियल खूप झाले पोह्यामध्ये, भरपूर असं मटेरियल झाले, त्याच्यामुळे एकदम छानच पोहे लागणार.
जरा प्रॅक्टिस म्हणून नाही का, म्हणजे बऱ्याच दिवसात मी पोहे बनवतोय, त्याच्यामुळे जरा प्रॅक्टिस म्हणून थोडा युट्यूबवरती एक दोन व्हिडिओ बघितले मित्रांनो मी. मित्रांनो मी एक व्हिडिओ बघितला पोह्याचा, त्याच्यामध्ये शिमला, टोमॅटो आणि ग्रीन पीस, बटाटा, शेंगदाणे एवढं काय काय टाकलं होतं. पूर्ण त्या पोह्याची खिचडीच करून टाकली होती. तसे आपल्या महाराष्ट्रामध्ये पोहे तसे एवढे बनत नाहीत, एवढे मिक्स सगळं काय काय. आपल्याला शेंगदाणे असले, कोथिंबीर असली, बस संपला विषय. थोडी टेस्ट करतो पोह्याची, कसं झालं बघतो. एकदम ऑसम झाले भावांनो, एकदम टेस्टी, काहीच विषय नाही. आपलं प्लॅन सक्सेस झालेला आहे पोह्याचा, त्यांना आवडणारच सरांना आणि स्टाफला. मला वाटतं थोडीशी हळद फक्त जास्त झाले, पण काय विषय नाही, कडू वगैरे लागत नाहीत. चला आपले पोहे रेडी करून झालेत मित्रांनो. आता त्यांना एकदा आवाज देतो मी, पोहे रेडी झालेत, येऊन वरती घेऊन जावा. आणखी एकदा मी टेस्ट करतो, म्हणजे बरोबर कळेल मला नक्की काय विषय झालाय ते. भावांनो मीठ, साखर, मिरची एकदम परफेक्ट झाले सगळं, काहीच विषय नाही, एकदम टकाटक ओके झाले. तोपर्यंत भावांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण आपले हल्ली व्हिडिओ कमी भरपूर येत आहेत, मला माहिती आहे. चला आता त्यांना हे आपण पोहे देऊया. तर मित्रांनो बघू शकता की आमचे सर आलेले आहेत, रणजित सर आहेत, फौजी आहेत. सो त्यांची ऑर्डर होती पोह्याची. हे बघू शकता पोहे छान असे बनलेले आहेत मित्रांनो. आणि आता मी वर जाणार आहे पोहे घेऊन, तुम्हाला अख्ख्या स्टाफला भेटवतो, माझ्या मित्रांना सर्वांना. ए अरे काय धिंगाणा चाललाय तुमचा, सगळा राडा चाललाय बघा साफसफाईचा इकडे भावांनो. ए अक्षय इकडे बघ, ए अक्षय बघा बारक्या, व्यवस्थित साफ कर. ओ विशाल भाऊ, विजय भाऊ या की
हा पो पो- पोहा घेतो काय?
मग, चला पोहे खायला या.
ये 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 लाईन.
मस्त मस्त गरम तुमच्यासाठी पोहे बनवले छान. तुला लय मस्त आहे गिरत, दांडगी मस्ती तुला. करण भाई आ जाओ, ये हमारे करण भाई देखो तंदूर वाले. चल चल
वाह, क्या पोहा बना पोहा ऐसा मैंने जिंदगी मैंने जिंदगी में पहली बार देखा पोहा.
चलो आ जाओ, मौसम भी मस्त नाही.
हा, पोह्याची ना काय भारी.
कसे पोहे बनलेत टॉप मध्ये ना?
हा, एक नंबर. टॉप मध्ये.
चला एकदम मस्त पण वातावरण झालं इकडं पावसाचं एकदम छान असं. आणि मस्त आता पोह्यावरती ताव मारायचा भावांनो. हो हे पोहे ठेवा की विशाल भाऊ, हे पोहे ठेवा इकडे. मित्रांनो बघू शकता रेस्टॉरंटची साफसफाई चालली. इकडे सगळं मटेरियल वगैरे धुवून ठेवलेलं आहे. हे बघा सगळं मटेरियल काढलेलं आहे बाहेर, किचनची साफसफाई चालली. ए लवकर या, चला पोहे थंड झाले भावांनो.
हो, अजून कधी किती वेळ लागणार साफसफाई उरकायला? दहा मिनिटात होणार आहे.
कौन है देखी तो
कोण नाही रे, तेरा भाई है इधर. कोण आहे, कोण आहे, कोण आहे तो? बारक्या लय लय बारक्या कळीच आहे बारक्या यो. तर गाईज बघू शकता, एकदम क्लायमेट भारी भारी झालं एकदम. धुकं बिकं पडलंय थोडं आणि थंड वातावरण झालंय. पहिल्यांदा पोहे बघा, झाले का चांगले तुमच्या मनासारखे?
असे एक नंबर पद्धतीचे पोहे दिसले.
प्लेटा घ्या, चला. ते आमचे इंडियनचे विशाल असतात, टॉपचा विषय एकदम.
सुरज सरांनी असे टॉपचे पोहे बनवून आणलेले आहेत.
अहो, जरा हळद फक्त थोडी जास्त झाली.
मस्त शेंगदाणे बिंगदाणे भरपूर टाकलेले आहेत.
विशाल भाऊ, हळद हळद थोडी जास्त झाली.
जरा खाऊन बघूया कसे लागतायत.
कडू बिडू लागत नाही, एकदम विषय लागतात भारी.
विषय हार्डच आहे. शेंगदाणे एक किलो टाकलेले आहेत.
अहो नाही राव, वैयक्तिक आणली शेंगदाणे, वैयक्तिक.
शेंगदाणे भरपूर टाकलेले आहेत म्हणतो.
त्या गौऱ्याला लावले शेंगदाणे आणा येताना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हे खातील की परत डबल डबल. आता डायरेक्ट लंच पण डायरेक्ट सोबतच. हे बारक्या, चल चमचा टाक.
बारक्या, तू आहे ना पहिल्यांदा आहे ना तोंड धुवून ये.
<laughs> त्याला धुतलं पाहिजे, याला निर्माण धुवा की सोबतच. हो, जाऊ मी खाली.
खाऊन जावा की.
खाऊन जातो, पण खाली कोण नाही ना, घेऊन जातो.
अहो, खाऊन जावा.
खाली कोण नाही हो.
भाभी नहीं.
त्या बारक्याला वाटलं व्हिडिओ कॉल आहे काय, त्याला कुठं माहित आहे व्हिडिओ चालू आहे ते. त्याला वाटलं, म्हणतो कोण आहे, कोण आहे, कोण आहे. बात कर, भाभी है तेरी, बात कर. अरे सच में बात कर, अरे बात कर ना.
अरे यूट्यूब पे चल रहा है तू, यूट्यूब पे लाइव है, लाइव.
कौन है, कौन है? पचास बार पोरा पूछ रहा है कौन है, कौन है. इधर हमारा श्याम आ गया, श्याम सवेरा.
शाम तक
कसं झालं पोहे? मीठ बीट साखर बिकर ओके आहे ना?
साखर टाकेल ना, एक नंबर केलं तुम्ही.
टाकले साखर मी, मला आवडते साखर.
हा, साखर थोडी साखर टाकली पोह्यामध्ये.
हे सगळी सोबत आहे जरा, सगळी सोबत आहे, फोटो घेऊया मस्तपैकी. चला, हे बारक्या पुढे चल, ये की पुढे ओ, ओ साईड जा, चल.
आमच्या वस्तात बुरमुड्या बाई.
असू द्या, चालते, काय विषय नाही. इधर देखो सब लोग, अरे इधर देखो सब लोग, इधर देखो, इधर करण भाई, इधर देखो. जरा खाली घ्या चमचा, इकडे बघा. चला, काय विषय नाही. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आता सगळं आपलं रेडी झालेलं आहे आणि आता मस्त पोह्यावरती ताव मारायचा. भावांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि काय करा, काय करायचं असते बोला की.
कमेंट करा.
अरे सबस्क्राईब करा बोला. चलो, बाय बाय. सर बोला, काय बोला तुम्हाला?
सबस्क्राईब अँड लाईक करा.
करण भाई, आप बोलो, लाइक करो बोलो.
लाइक करो भाई.
अरे आप गांव तक जाओगे, तुम्हारे गांव तक जाओगे तुम्हारे.
हम लोग.
ये हमारी पार्टी यादगार रहेगी, रहेगी ना? चलो, बाय बाय.